राज्याच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदेकडून उमेदवारी मिळून पराभूत झालेले हे आमदारांनी शिंदेंना मोठा धक्का दिलेला आहे आणि ते लवकरच मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांच्याकडून तिकीट मिळालेले 7 ते 8 उमेदवार हे गुवाहाटीला शिंदेसोबत होते, मात्र त्यांचा पराभव झाला. जनतेने त्यांना मोठा धक्का दिल्यानंतर आता त्या 7 ते 8 पैकी 4 ते 5 हे माजी आमदार शिंदेंना सोडून उद्धव ठाकरे यांच्याकडे मातोश्रीवर उद्या ते 2 दिवसात पुढील जाणार आहेत अशी महत्त्वाची माहिती आहे. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात सुरुवात करूया. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की माझा एक जरी आमदार पराभूत झाला तरी मी गावाला शेती करायला जाईन, परंतु एकनाथ शिंदेंचे राज्यात एक नव्हे तर 7 ते 8 त्यांच्यासोबतचे गुवाहाटीला गेलेले आमदार पराभूत झाले. त्यामुळे त्यांचं राजकारण तर तालुक्यातून सुपडासाफ झाल्याने संपलंच, परंतु शिंदेंनी सुद्धा या माजी आमदारांकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे ते नाराज असलेले आमदार लवकरच उद्धव ठाकरे यांच्याशी भेट घेऊन पुन्हा एकदा पश्चाताप करून पुन्हा एकदा शिवसेनेत सामील होणार आहेत. त्याची ती यादी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे संजय रायमुलकर. बुलढाणा जिल्ह्यातील हे शिंदेसोबत गुवाहाटीला गेले होते, मात्र त्यांचा पराभव होऊन तेथे सिद्धार्थ जाधव हे निवडून आल्याने पुन्हा एकदा त्यांना मोठा धक्का बसला. पुन्हा एकदा ते मातोश्रीची वाट धरणार अशी शक्यता निर्माण झालेली आहे. त्यानंतर दुसरं नाव आहे धाराशिव जिल्ह्यातील ज्ञानराज चौगुले, उमरगा लोहारा मतदारसंघाचे हॅट्रिक वीर म्हणून ते नावाजलेले आमदार होते, परंतु ते शिंदेसोबत गुवाहाटीला गेले आणि त्यांचा मोठा दारुण पराभव एका साध्या जिल्हा परिषद शिक्षकाने केला आणि उद्धव ठाकरेंनी कमाल करून दाखवली. परंतु आता राजकारण हे बदललं आणि त्यांचा पराभव झाल्याने पुन्हा एकदा ठाकरेंची माफी मागून ते पुन्हा एकदा कार्यरत होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील नाव आहे बच्चू कडू. बच्चू कडू हे जरी प्रवेश करणार नसले तरी त्यांना राज्यमंत्री उद्धव ठाकरेंनी करून सुद्धा ते गुवाहाटीला गेले आणि आता भाजपाने आणि शिंदे गटाने त्यांना अतिशय दुर्लक्ष केलेलं असल्याने ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंची माफी मागून पुन्हा एकदा ठाकरेंशी संबंध सुधारतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचं नाव आहे मीरा भाईंदरच्या माजी आमदार गीता जैन. गीता जैन यांनी सुद्धा शिंदेंची साथ देत त्या अपक्ष मीरा भाईंदरमध्ये उभ्या होत्या, परंतु त्यांचा मोठा पराभव झाला होता. त्यामुळे त्यांचं राजकारण संपलं आणि तेथे भाजपाचा उमेदवार निवडून आल्याने त्यांना महायुतीने दुर्लक्षित केले. त्यानंतर अनेक असे पराभूत झालेले जसं की सदा सरवणकर, व अनेक आमदार आहेत, परंतु त्यांना ठाकरे घेणार नाहीत. परंतु ही जी काही 3 ते 4 नावं आहेत यांनी ठाकरेंवरती व मातोश्रीवर कधीच टीका केली नाही, त्यामुळे उद्धव ठाकरे त्यांच्याशी संबंध सुधारवू शकतात. त्यामुळे आता येत्या काळात शिंदेकडून अनेक जे असेच आमदार असतील किंवा पराभूत झालेले खासदार असतील ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत येतील, यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या सर्वांना उद्धव ठाकरे यांनी आपल्या पक्षात घेऊन त्या त्या तालुक्यात जिल्ह्यात आपला पक्ष वाढवावा का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद.